आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले 100% आयुर्वेदिक तेल. मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल. 100% आयुर्वेदिक चमत्कार. श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क 70755 65355.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
आज नवरात्रातला तिसरा दिवस आहे. श्री अंबाबाईची विठ्ठल रूपात महापूजा टाळ मृदंगाच्या जयघोषात व सारे वारकरी आक्रमक करत आहेत. अखंड सनातन धर्मात कोणताही सांगता न देता आषाढी, कार्तिकी, माघी यात्रेला वारकरी त्यांच्या भक्तीचा मेळाच जणू पंढरपुरी येतो. त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आई अंबा मातेची सालांकृत कमलपुष्प भरजरी वस्त्रामध्ये सर्वांची माऊली असलेली विठ्ठल रूपी महापूजा बांधण्यात आली आहे. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.